इकडे आमची स्वरा रेडी झालेली आहे स्कूलमध्ये जाण्यासाठी आणि आता वाजलेलं आहे 6:45. स्वरा, ती वरती बघ, हाय कर. आणि हिचे डोळे बघा, स्वराला आली आहे झोप. है स्वरा? एवढा वेळ जागत होती, रात्री 12:30 वाजता झोपली आहे तिच्यासाठी. अरे नाही, आणि लवकर ये. संपली असेल. तो वरचा डबा काढ, चढ. डबा कुणी ठेवलाय? आ चोर लपून छपून डब्बा ठेवून दिलाय का तर नवीन डब्बा काढायचा नाही म्हणून. तर आज टिफिनमध्ये केलेला आहे आलू पराठा. है ना स्वरा? सॉस संपलेला आहे, सॉससोबत खायचं आहे तिला. तर हे गेलेले आहेत सॉस आणण्यासाठी, टोमॅटो सॉस. हे किसानचा टोमॅटो सॉस आणलेला आहे. किसानचा नाही, मॅगीचा आहे. छान लागतो. चला, मी पटकन टिफिन भरते. बस बस, पटकन आवर आवर पटापटा.
बटर दे.
बटर हे थोडंसं फुटलेलं आहे, हे चांगलंवालं आहे, हे घे जा. आज दूध नाही दिलेलं आहे त्यांना, चहा पाहिजे होता आज म्हणून दोघांना चहा दिलेला आहे. आणि चहा बटर दोघांना पण आवडतो. जरा स्वरा खाऊन आवरा लवकर, 2 मिनटं बाकी आहेत फक्त, पटपट आवरा. स्वरा नाही ना आलू पराठा दिला आहे टिफिनला. चला मग मी आवरते पटापटा. स्वरा, चला, चाललेले आहेत. 7 वाजून 3 मिनटं झालेले आहेत. <coughs> आवर पटापटा पटा. बाय स्वरा. सावकाश चालव म्हणा पप्पाला गाडी. फायनली ते गेले मुलं स्कूलमध्ये आणि खूप घाई होते सकाळ सकाळ. तर चला, आता मला चहा घ्यायला जमत नाही ते असल्यानंतर. आता मी चहा घेते, कारण सकाळी सकाळी आणि आज थंडी पण खूप आहे. का आहे तसं पण एवढं नाही आहे, थंडी कमी आहे आज. हे बघा, काल खूप धुकं होतं. मुलांना नाताळाच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, पण आमच्या मुलांना एकच दिवस सुट्टी असते, कारण त्यांची स्कूल पूर्ण इंग्लिश मीडियम नाही आहे, सेमी आहे, मराठी आहे. आणि त्यांना <coughs> पूर्ण दिवस, म्हणजे अगदी बाकीच्यांना काय 10-10 दिवस सुट्ट्या आहेत, तसं त्यांना नाही आहे. त्यांना फक्त एकच दिवस चालू आहे आणि त्यांचा स्पोर्ट चालू होणार आहे स्कूलमध्ये. नयनला सगळ्या ह्याच्यात घेतलेलं आहे त्यांनी, स्वराला पण घेतले वाटतं, फक्त कबड्डी का काहीतरी कॅन्सल केलेलं आहे, नाहीतर मग सगळ्या ह्याच्यात घेतलेलं आहे.
कसं आहे, मुलं असलं की ना मी चहा वगैरे घेत नाही, कारण खूप गडबड होते. त्यामुळे आपलं मुलं गेले की मगच घ्यायचं. चला, मी चहा घेते आणि हे बोलते तुमच्याशी नंतर निवांत. जेवण करून घे. हे बघू शकताय, <laughs> लिंबू चमचांची प्रॅक्टिस चालू आहे. बघूच, हे बघा, स्पोर्ट्स चालू होणार आहे. तर कपडे काढले, तिकडे फेकले. नयन बास कर, नयन उठ तू, उठ आता, बास कर. स्वरा बास कर, चला जेवायला. आज भाजी कमी पडली होती आणि मस्तपैकी मी मटकी फ्राय केलेली आहे. त्यावेळेस माझ्या मटकीला जास्त मोड नाही आलेले. कुणा कुणाला आवडती मिठाची मटकी? तर इकडे मी फ्राय केली, बघू शकताय मस्त.
हे बघा, मी किती पण पळत ना तरी नाही लिंबू पडत नाही. थांबा, मी तुम्हाला दाखवते.
अगो बाय, अगो बाय, अगो बाय. नाही ना, उठ. हे याचं चालूच असते. बस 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 बस. तर या सगळं जेवायला सगळेजण. हे बघू शकताय, मटकीची भाजी आहे, वांग्याची भाजी आहे, चपाती. स्वरा बसली तिकडं, स्कूलमधनं आले आत्ताच, फ्रेश झाले आणि जेवायला बसले. <clears throat> लाव ना दुसरं काहीतरी लाव ना.
ते टोपण काय?
नुसतं कार्टून कार्टून, नुसतं टीव्हीला आलं की ह्याचं कार्टून चालू असते, दुसऱ्यांना काय बघूच देत नाही. आता महिना झालं. आज वांग्याची भाजी छान झाली बरं का, टेस्टी झाली आहे. आणि सकाळी तुम्हाला तर माहिती आहे, आलू पराठा दिला होता मुलांना, त्यामुळे वांग्याची भाजी यांच्यासाठी केली. कमी पडली म्हणून थोडीशी मटकी फ्राय केली. छान वाटते आणि भिजत घालून ठेवलेली होती. आवाज कमी कर टीव्हीचा. कशी झाली स्वरा वांग्याची भाजी?
चांगलं झालं, तिखट लागतं.
लावून लावून खा. तेवढं तिखट खायला शिकायला पाहिजे आता. चला तर मग आम्ही जेवतो.
लिंबू चमच्यामध्ये मी जिंकणार.
हा.
लिंबू चमच्यामध्ये मी जिंकणार.
बघू ना आता कोण जिंकत आहे. चालतंय, चला मग. लाव ना पिक्चर काहीतरी.
नाही.